मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी कविता, कवितेचं नाव आहे परतीचा पाऊस. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, वड्या नाल्यात दाटलं पाणी. आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, वड्या नाल्यात दाटलं पाणी. घुसुनी शेतात फुटला बांध, घुसुनी शेतात फुटला बांध, गाळानं भरलं सुगीचं रान. घुसुनी शेतात फुटला बांध, गाळानं भरलं सुगीचं रान. आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, उभ्या पिकाची झाली नासाडी. आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, उभ्या पिकाची झाली नासाडी. बैलाला ओढना चिखलात गाडी, बैलाला ओढना चिखलात गाडी, थोडीशी दूरच आहे शेतीवाडी, थोडीशी दूरच आहे शेतीवाडी. आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, आला वारा घेऊनी परतीचा पाऊस, वड्या नाल्यात दाटलं पाणी.